नमस्कार मित्रांनो, लग्न सराईच्या काळात सोने खरेदीदारांना काहीसा दिलासा देणारी आजची बातमी आहे. मित्रांनो, आज सोन्याच्या किमतीत थोडीशी घसरण आपल्याला पाहायला भेटलेली आहे. मित्रांनो, ही घसरण बऱ्याच फॅक्टरवर अवलंबून आहे. मित्रांनो, घसरणीच्या मागं भारत पाकिस्तानचं युद्धविराम जे आहे थांबलेलं आहे, यामुळे सुद्धा ही घसरण आपल्याला पाहायला भेटते. तसेच अमेरिका चीन व्यापार संबंधामध्ये सुधारणा झाल्यामुळे या घसरणीला पाहायला भेटू शकतं. मित्रांनो, अमेरिकेतील मजबूत आर्थिक परिस्थिती या घसरणीमागे कारणीभूत असू शकते. तसेच डॉलरची मजबूती पण आणि व्याजदर वाढण्याची शक्यता आपल्याला पाहायला भेटते. मित्रांनो, वर्गवारी आपण पाहूया सोन्याचे आजचे दर काय आहेत आणि दरामध्ये घसरण किती झालेली आहे. सुरुवात करूया 18 कॅरेट शुद्ध सोन्याने. मित्रांनो, 18 कॅरेट शुद्ध सोने 1 ग्रामची किंमत आहे 7204. कालचा दर होता 7245. दोन्हीतील फरक आहे 41. 41नं 18 कॅरेट शुद्ध सोनं स्वस्त झालं आहे. 8 ग्राम शुद्ध सोन्याची आपण किंमत बघूया 18 कॅरेट. मित्रांनो, 8 ग्रामची किंमत बघूया शुद्ध सोन्याची. 57,632 रुपये आजचा दर आहे. कालचा दर होता 57,960 रुपये. दोन्हीतील फरक आहे मित्रांनो 328 रुपये. 8 ग्राम मागं 328नं सोनं स्वस्त झालं आहे. मित्रांनो, सोबतच 10 ग्रामचा फरक बघूया. 10 ग्राम सोन्याची किंमत 10 ग्राम सोन्याची किंमत 72,040 रुपये आहे. कालचा दर होता 72,450 रुपये. 410 रुपयांनी सोनं स्वस्त झालं आहे. मित्रांनो, 22 कॅरेट शुद्ध सोन्याची किंमत आजचा दर बघूया. मित्रांनो, 1 ग्राम 8,805 रुपये आजचा दर आहे. कालचा दर होता 8,855. 50 रुपयांनी स्वस्त ग्राम मागे झालेला आहे. 8 ग्रामची किंमत बघूया 70,440 रुपये. कालचा दर होता 70,840 रुपये. 400 रुपयांनी 8 ग्राम मागं सोनं स्वस्त झालं आहे. तसेच 10 ग्रामचा फरक बघूया. 88,050 रुपये 10 ग्रामचा आजचा दर आहे. कालचा दर होता 88,550 रुपये. म्हणजेच तब्बल 500 रुपयाची घसरण आपल्याला पाहायला भेटते. 24 कॅरेट शुद्ध सोन्याची घसरण बघूया मित्रांनो. वजन 1 ग्राम आजचा दर आहे 9,606 रुपये. कालचा दर होता 9,660 रुपये. म्हणजेच यातील फरक 54 रुपये आहे मित्रांनो. 8 ग्रामचा भाव बघूया. 76,848 रुपये आणि कालचा दर होता 77,280. म्हणजेच 432 रुपयांनी सोनं स्वस्त झालं. 10 ग्राममध्ये मित्रांनो 96,060 रुपयाचा आजचा दर आहे. कालचा दर होता 96,600. तब्बल 540 रुपये एक तोळ्यामागं सोनं स्वस्त झाल्याचं पाहायला भेटतं.
वरील दरांमध्ये GST, making charges किंवा इतर शुल्क समाविष्ट नाही आहेत. मात्र शुद्ध सोनं आजचा दर स्वस्त झाल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. सोन्याच्या किमतीत झालेली ही घसरण अल्पकालीन असू शकते. जागतिक आर्थिक आणि राजकीय घडामोडीच्या पार्श्वभूमीवर सोन्याच्या किमतीत पुन्हा वाढ स्वस्त झाल्याने नाकारता लोकांमध्ये उत्सुकता पाहायला मिळू शकते. मित्रांनो, हा सोन्याचा आजचा दर होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.